बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर शहरात काही माथेफिरूंनी गणपती मंदिराच्या पाठीमागे असलेल्या शनी मंदिर परिसरात नवनाथांच्या जुन्या पाषाणांच्या मूर्ती चोरीस गेल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. संपूर्ण पिंपळनेर परिसरात एकाच पाषाणातून तीन मूर्ती बनवलेल्या आहेत. गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ आणि मीननाथ अशा या गुरु शिष्याचे दर्शन घडवणाऱ्या एकाच पाषाणातून बनवलेल्या मूर्ती काही माथेफिरूंनी चोरली असल्याचे परिसरातील भक्तांच्या निदर्शनास आले आहे. या गुरु शिष्याचे एकच प्रतीचे दर्शन घडवणाऱ्या मंदिरात भाविकांची गर्दी होत असते. ही मूर्ती गेल्या 55 ते 60 वर्षापासून या परिसरात एका छोट्याशा लाकडी मंदिरात होत्या. शहरातील सूर्यवंशी वाडा व हुडा सुतारगल्ली परिसरातील नागरिकांनी शनी मंदिर परिसरात एक मंदिर बांधले व या गुरु शिष्यांचे दर्शन घडवणाऱ्या नवनाथांच्या जुन्या पाषाणांच्या मूर्ती गेल्या 4 वर्षापासून नव्याने निर्माण केलेल्या मंदिरात स्थापन करण्यात आल्या होत्या. भाविकांचे श्रद्धास्थान असलेले शनी मंदिर परिसरात नवनाथांच्या जुन्या पाषाणांची मूर्ती चोरीस गेल्याने शहरातील परिसरात नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त केली जात आहे. पिंपळनेर पोलीस ठाण्यात सदरची मूर्ती चोरीस गेल्याने माथेफिरूंच्या विरोधात FIR दाखल करण्यात आली आहे. तरी सदर परिसरातील नागरिकांनी आवाहन केले आहे की ज्या कोणीही या मूर्ती चोरीस नेल्या असतील त्यांनी मूर्ती मंदिर परिसरात आणून द्यावे. नवनाथांच्या जुन्या पाषाणांच्या असलेल्या मूर्ती या भक्तांचे श्रद्धास्थान असल्याने भक्तांमध्ये मोठा रोष व्यक्त केला जात आहे. मंदिर परिसरात व पिंपळनेर परिसरात मंदिरातील मूर्ती चोरी झाल्याची वार्ता पसरताच नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केल्याचे दिसून येत आहे.
आलो तेव्हा आमच्या लक्षात आलं की मूर्ती नाही. ही मूर्ती जरी धातूची वगैरे नसेल तर एकंदरीत ही मनशा लोकांची काय असावी चोरी करणाऱ्यांची? तिथं दगडाची होती, परंतु मग दगडाची असून देखील चोरी केली. म्हणजे एकंदरीत काही लोक हे अंधश्रद्धा निर्मूलन बाळगून असतात. मनामध्ये त्यांच्या या चुकीच्या काही गोष्टी असतात, काही धारणा असतात, त्याप्रमाणे त्या मूर्तीचा उपयोग करण्यासाठी नेली असेल. आजचा जर दिवस बघितला आपण तर गुरुपुष्पामृत योग आहे, अतिशय चांगला दिवस आहे, सुवर्ण दिवस आहे आणि सुवर्ण दिवशी ही मूर्ती चोरीला जाणं म्हणजे ही खूपच दुर्दैव आहे. आणि पिंपळनेरमध्ये माझ्या माहितीनुसार हा पहिलाच प्रसंग असावा की आता देवही चोरीला जायला लागलेली आहेत. तर मी सर्व लोकांना एक विनंती करतो, सर्व भक्तांना आवाहन करतो की कोणाच्या नजरेस मूर्तीचा काही फोटो असतील आपल्यामार्फत, पत्रकार बांधवांच्या मार्फत हे लोकांपर्यंत हे फोटो किंवा त्यांची प्रतिमा पोचवा. आणि कोणाच्या लक्षात येत असेल की चोरीला गेली, की कुठं पाहिली, कुठं आढळली, तर कृपया सर्वांना विनंती आहे की त्यांनी ते आम्हाला कळवावे किंवा माननीय पोलीस स्टेशनला कळवावं, जेणेकरून ती मूर्ती सुस्थितीत येईल आणि पुनश्च प्राणप्रतिष्ठा करून आम्ही सर्व भक्त तिची सेवा करू. धन्यवाद.
पिंपळनेर नगरीतील पुरातन अशा नवनाथ मंदिरातील मूर्ती चोरीचा प्रकार काल म्हणजे 20 तारखेला रात्री 12 वाजेपासून तर पहाटेच्या 5 वाजेच्या सुमारास हा घडलेला असावा. कारण 12 वाजेपर्यंत त्या मंदिरात लोकांची येण्याची दर्शनाची वेळ असते, तर पहाटेला सुद्धा त्या ठिकाणी येत असतात. परंतु कालच्या रात्री म्हणजे आजच्या गुरुवारच्या पहाटेपर्यंत हा एक मूर्ती चोरीचा अजब आणि अद्भुत असा हा एक प्रकार घडलेला आहे. मूर्तीची मूल्य ती पाषाणात जरी असली, तिचं मूल्य जरी नसेल, ती अमूल्य अशी आणि पुरातन तीन नवनाथांच्या बाबत कोणकोणते ते याबाबत मच्छिंदरनाथ, गोरक्षनाथ आणि मीननाथ नावांच्या नवनाथांपैकी तीन नाथांची मूर्ती असून ती पुरातन काळातील होती आणि आत्ता 4 वर्षापूर्वी प्राणप्रतिष्ठा होऊन नवीन एका मंदिरात त्या ठिकाणी स्थापना झाली, मोठा कार्यक्रम झाला होता. परंतु या घटनेमुळं सर्व भाविकांची मनं दुखवलेली असून आम्ही संबंधित पोलीस खात्यांशी सुद्धा संपर्क साधला, त्यांनी सुद्धा शोध घेण्याचा प्रयत्न केला. सर्व भक्तजनांनी परिसरात जाऊन शोध घेतलेला आहे. अद्यापर्यंत शोध लागलेला नसून लोकांच्या भावना दुखवलेल्या आहेत. परंतु या ठिकाणी कुठलीही तोडफोड झालेली नाही किंवा वाईट उद्देशाने ही घटना घडलेलीच नाही हे या ठिकाणी आपण स्पष्ट करूया. एखादा माथे फिरू असू द्या किंवा कुठल्या तरी एखाद्या वाईट उद्देशाने या ठिकाणाहून त्या मूर्तींची चोरी झालेली असावी असा आमचा सर्व भक्तजनांचा विचार असून या ठिकाणी जरी रजिस्टर नसलेलं एक देवस्थान सर्व या ठिकाणी भाविक आपल्या परीने सेवा करीत असतात. या ठिकाणी मोठमोठाले कार्यक्रम होतात. तर अशा या मूर्तीचा तपास लावणं पोलिसांचं आणि सर्व भक्तजनांनी एक कर्तव्य करावं आणि ती मूर्ती पुन्हा आपल्याला जर मिळाली तर पुनश्च त्या ठिकाणी प्राणप्रतिष्ठा करून त्या मूर्तीची स्थापना होईल. तर सर्व भक्तजनांना आणि पोलीस खात्यांना एक विनंती करतो आपण सर्व भक्तजनांच्या वतीने की त्या मूर्तीचा शोध घ्यावा आणि ज्या.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.